नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा आवड मोसंबी शेतीची या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत. तर शेतकरी मित्रांनो, आज आपण अठ्ठ्याऐंशीवा भाग बनवतोय. आज आपण एक थोड्याशा महत्त्वपूर्ण विषयावर चर्चा करणार. मोसंबी संत्रा लिंबू असेल, जेही मोसंबी संत्रा लिंबाचे शेतकरी असेल, बऱ्याचशा शेतकऱ्याचे वातावरणाच्या बदलामुळं म्हणा किंवा चुकीच्या खताच्या नियोजनामुळं म्हणा किंवा कमी जास्त ताणामुळं ज्याही लोकांची संत्रा मोसंबी लिंबू याला फ्लावरिंग चांगली लागत नाही, फुलं चांगले लागलेले नाही, अशा लोकांनी म्हणजे नाराज होऊ नका, कारण आपलं वर्ष वाया जाणार नाही म्हणून आपण हा व्हिडिओ बनवतो आहे. तर अशा शेतकऱ्यांनी काय करायला पाहिजे, आपण स्टोरेजच्या फवारण्या घेतलेल्या आहे, खताचं डोसेस भरलेला आहे, पाणी दिलेलं आहे, तरीसुद्धा जे काही शेतकरी असतील ज्यांचे फुलं चांगल्या प्रकारे लागले नाही, कोणाचे फुलं कमी लागले आणि नवीन पालवी जास्त निघाली, तर अशा शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ क्लिअरली ऐका, लक्षपूर्वक ऐका, जेणेकरून तुमचा फायदा होईल. तर आपण अशा वेळेस काय करतो, बहुतांशी दुकानदार आपल्याला पी जी आर देता. मग आता पी जी आर म्हणजे नेमकं काय, अगोदर हे आपण लक्षात घेऊ. पी जी आर म्हणजे प्लांट ग्रोथ रेग्युलेटर, म्हणजे पिकाची सर्वांगीण वाढ न होता, पिकाची सर्वांगीण वाढ न होता पिकांची ही संतुलित वाढ, याला आपण प्लांट ग्रोथ रेग्युलेटर म्हणतो. मग आता प्लांट म्हणजे काय, आपलं झाड, ग्रोथ म्हणजे काय, वाढ, आणि रेग्युलेटर म्हणजे काय की नुसती वाढ नाही, तर ही वाढ संतुलित वाढ आपण त्याला म्हणणार. पिकाची संतुलित प्रमाणे संतुलित प्रकारे होणारी वाढ म्हणजे प्लांट ग्रोथ रेग्युलेटर. याच्यामध्ये ॲसिड वापरलेलं असतं. हे जे प्लांट ग्रोथ रेग्युलेटर असतं याच्यामध्ये ॲसिड वापरून हे औषध बनलेलं असतं. मग हे का बरं वापरावं लागतं, ज्यावेळेस पिकांमध्ये आपल्याला माहिती आहे पिकाची सर्वांगीण वाढ होत असताना पिकामध्ये फुलं पण लागतात, पिकाला पालवी पण येते, त्यांची सर्वांगीण वाढही होत असते, त्याच्यासोबत आपल्या झाडामध्ये जेही कार्य चालता या सर्व कार्याची एकसारखी एकसोबत आणि गरजेनुसार वाढ होत असते. म्हणजे फुलंही लागणार, जुन्या फळाचंही संगोपन होणार, फळाचं नवीन लागलेल्या फळाची वाढ होणार, पानामध्ये वाढ होणार, पानाची संख्या वाढणार. तर ही जी संतुलित प्रकारे जी पिकामध्ये वाढ होती त्यालाच आपण प्लांट ग्रो ग्रोथ रेग्युलेटर म्हणतो. मग आता बऱ्याचशा शेतकऱ्याचे फुलं कमी लागले आणि पालवी जास्त. ज्यावेळेस जमिनीमध्ये किंवा झाडामध्ये नायट्रोजनचं प्रमाण जास्त होईल अशा वेळेस झाड हे नवीन पालवी आपल्या बाहेर फेकते, फुलं कमी लागतात. बोरांची कमतरता पडली तरी फुलकळी कमी लागते. तर अशी जी संतुलित प्रकारे वाढ न होता आपले झाड हे नवीन पालवीवर जाता, फुलं देत नाही, अशा वेळेस आपण पी जी आरची फवारणी करतो. मग आता पी जी आरची फवारणी करत असताना आपण जे बघितलेलं आहे प्लांट ग्रोथ रेग्युलेटर, मग हे रेग्युलेटर म्हणजे काय, आता एक सोपं उदाहरण देतो तुम्हाला मी. जसं एखाद्या गाडीमध्ये आपण सी एन जी भरतो, मग त्याच्यामध्ये दहा किलोची टाकी असेल, पंधरा किलोची असेल. मग सी एन जी आपण फुल प्रेशरनं ज्यावेळेस भरतो, मग आपण गाडी चालवताना तो तो एकदम पूर्ण गॅस आपला निघत नाही, कारण टाकी भरताना ती पाच मिनिटात भरते, परंतु ती टाकी संपवायची असेल तर तुम्हाला दोन तीनशे किलोमीटर जाईपर्यंत ती संपत नाही. मग ती कशामुळं? त्या ठिकाणी जे रेग्युलेटर वापरलं जातं ते रेग्युलेटर त्या टाकीचं प्रेशर कमी करून मशीनला, इंजिनला जे जेवढं प्रेशर पाहिजे त्याच स्वरूपात ते इंधन आपलं बाहेर काढतं. तसंच आपल्या घरगुती गॅसमध्ये त्याच्यामध्ये साडेतेरा साडेचौदा किलो गॅस हा प्रेशरना भरलेला असतो, तो पाच मिनिटात भरून भेटतो आपल्याला. परंतु ज्यावेळेस त्याला रेग्युलेटर लावलेलं असतं तर तो रेग्युलेटर खूप स्लो पद्धतीने त्यातून तो गॅस घेतो आणि आपल्या शेगडीला देतो. अन्यथा विदाऊट रेग्युलेटर आपण त्याच्यामध्ये एखादं खिळा वगैरे घाला, एवढ्या प्रेशरना तो गॅस येईल की ती टाकी तुमची अवघ्या दहा मिनिटामध्ये संपून जाईल, एवढं प्रेशर त्याला असतं. परंतु रेग्युलेटरचं काम काय, शेगडीला जसं लागल आणि तुमच्या शेगडीच्या बटनवर प्रेशर येणार नाही असाच गॅस तिकडून घ्यायचा. म्हणजे उदाहरणार्थ एखादा कंडेन्सर बघा, समोरून दोन जरी व्होल्ट येत असेल, कधी कधी तीन व्होल्ट जरी येत असेल तर ते कंडेन्सर तुम्हाला सारखं अडीच व्होल्ट समोर पास करतं. म्हणजे कंडेन्सर जसं इलेक्ट्रिसिटीमध्ये काम करतं त्याचप्रमाणे आपल्या या गॅस असेल, इंजिन असेल किंवा झाडाचं कार्य असेल तर ते रेग्युलेटर, रेग्युलेटर म्हणजे काय, संतुलित सप्लाय करून देणे. मग फुलंही लागणार, पानही लागणार, जुन्या फळाचंही पोषण होणार, एकंदरीत झाडाची वाढही होणार, मुळाची सुद्धा विकास होणार. तर हे कार्य कोण करतं? रेग्युलेटर. रेग्युलेटर जर त्या ठिकाणी क्रिया घडली तरच ते कार्य होईल. म्हणजे plant growth regulator P G R काय करतो, तुमच्या झाडाला कळी पण लावून देणार, फळाचंही पोषण करून देणार, पानाचीही संख्या वाढवून देणार, मुळाचीही वाढ होणार, एकंदरीत सर्व ओव्हरऑल झाडाची वाढ होणार, झाडाचा विकास होणार. अशा स्वरूपात ते ॲसिड आपलं काम करून देतं. मग याच्यामध्ये तुम्ही म्हणता पी जी आर कोणतं वापरायचं, मग आता पी जी आरमध्ये भरपूर आहे. ॲग्रिकॉनचं राफेल आहे, ॲग्रिकॉनचं कोरोला आहे, टाटा बहार आहे, फुलबहार आहे, त्याच्यामध्ये अँटीडॉट सार आहे, त्याच्यामध्ये तुमचं असे भरपूर येतात, कल्टार आहे, त्याच्यामध्ये तुमचं ताबोली आहे. मग आपण पी जी आर ज्या बॉटलवर पी जी आर लिहिलं असतं त्यापैकी कोणतंही एक चांगल्या कंपनीचं पी जी आर घ्या आणि आपल्या झाडावरती जी फवारणी करा, जेणेकरून आपल्या झाडाला कळी लागेल. आणि पी जी आर फवारत असताना तुम्ही शक्यतो कॅल्शियम बोरॉन घेऊ शकता किंवा चिलेटेड मायक्रोन्यूट्रनसुद्धा घेऊ शकता, जेणेकरून लागलेली कळी ड्रॉप होणार नाही. आणि त्याच्यासोबत असे तुम्ही दोन औषधं मारताय, वातावरण ढगाळ आहे, खराब आहे, मग त्याच्यासोबत एखादं बुरशीनाशक घेऊ शकता किंवा बायोमध्ये तुम्ही कीटनाशकही वापरू शकता. मग बायो तीनशे तीन असेल किंवा मग तुमचं नीम ऑइल असेल, जे तुमच्या बायोमध्ये बुरशीनाशक किंवा कीटनाशक तुम्ही वापरू शकता. तर शेतकरी मित्रांनो, पी जी आर म्हणजे काय तुमच्या लक्षात आलं, पी जी आरचं कार्यसुद्धा आपल्या लक्षात आलं आहे की संतुलित नसून आपल्याला ज्याप्रमाणे अपेक्षित त्याच स्वरूपाची वाढ करून देणे, म्हणजे फुले लावणे, कळी लावणे, पानही वाढवणे. आणि केव्हा फवारायचं तर तुम्हाला सर्वांना माहीत आहे, आज आपल्याला फुलं लागायचा टाईम आहे, परंतु आपल्याला फुलं न लागता पालवी जास्त फेकती, झाडामध्ये असंतुलन तयार झालेले आहे, अशा वेळेस आपण पी जी आरची फवारणी करावी. तर शेतकरी मित्रांनो, मागे मी तुम्हाला अँटीडॉट स्टार बोललो होतो ॲग्री फ्युचरचं, तर तीन वर्षापासून शेतकरी वापरताय, चांगले रिपोर्ट आले. तुम्हाला जर नसेल वापरायचं तर तुम्ही कुठल्याही कंपनीचं पी जी आर वापरू शकता, परंतु पी जी आर कुणी वापरायचं? ज्यांची समाधानकारक कळी लागलेली नाही त्यांनीच वापरायचं. ज्यांची नॅचरली म्हणा किंवा आर्टिफिशियल स्ट्रेस देऊन समाधानकारक कळी लागलेली त्यांना पी जी आरची गरज नाही. परंतु ज्यांचे बरेचसे प्रयत्न करूनही कळी लागत नाही अशा लोकांनी पी जी आरची फवारणी करणे. याच्यामध्ये कॅल्शियम बोरॉन किंवा चिलेटेड मायक्रोन्यूट्रन तुम्ही वापरा, त्याच्यासोबत तुम्ही एखादं बुरशीनाशक किंवा कीटनाशक वापरू शकता, त्याला काही बंधन नाही. तर अठ्ठ्याऐंशीव्या भागामध्ये आपण आज ज्या गोष्टी बोललो ह्या अर्थातच तुम्हाला समजल्या असतील अशी आशा करतो. आणि पी जी आर त्याच्यानंतर मार्केटमध्ये पी जी आय पण असतं, त्याच्यानंतर पी जी पी पण असतं, म्हणजे प्लांट ग्रोथ प्रमोटर. तर तो पुढचा विषय. आज रोजी पी जी आर हा विषय आपल्याला समजला असेल आशा करतो. आणि कृपया व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ शेअर करत जा. तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे आम्हालाही प्रोत्साहन मिळतं.